प्राथमिक शाळा मासरूळ. यानंतर प्रांजली प्रशांत जाधव तयार राहील. प्रांजली प्रशांत जाधव. आता आपल्या समोर येत आहे प्रांजल निलेश निंबाळकर, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मासरूळ.
माझे नाव प्रांजल निलेश निंबाळकर, जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा मासरूळ, तालुका जिल्हा बुलढाणा. माझा विषय मी जिजाऊ बोलते. होय, आम्ही आलोय तुमच्या आऊसाहेब राजमाता जिजाऊ. स्वराज्याची पवित्र माती पुन्हा आमच्या मस्तकी लावण्याचं भाग्य आम्हास लाभलंय, ही आई जगदंबेचीच कृपा. पण एक काळ असा होता मावळ्यांनो, या मराठी मातीच्या उंबऱ्यावर अनेक परकीय सत्ता थया थया नाचत होत्या. मराठी माणसाचं सैन्य मुघलांच्या आरमारात खितपत पडलं होतं. शेतकरी हाडाचं पाणी करून जगत होता आणि अशा खडतर परिस्थितीमध्ये सिंदखेड राजाच्या म्हाळसाराणी व लखोजी राजा यांच्या घरी आम्ही जन्माला आलो. आम्ही जन्माला आलो तेव्हा दारादारांमध्ये रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरणं लावली गेली, हत्तीवरून साखरही वाटली गेली. आमचं नाव जिजा ठेवण्यात आलं. जिजा म्हणजे जय आणि विजय. आजूबाजूला सरदारांची वर्दळ, युद्धांची डावपेच, सल्ला मसलती रयतेची ग्राहणी आणि न्याय निवाडे नित्यांचंच असं होतं आमचं बालपण. युद्धकला तर आम्ही शिकलोच होतो, पण त्याचबरोबर 700च्या वर मुलींची फौज आम्ही तयार केली होती. सकाळी सकाळी जेव्हा आम्ही रपेट करायला जायचो तेव्हा गावाकुसातील काही बायका कौतुक करायच्या व काही नाकही मोडायच्या, काही म्हणायच्या कसं होणार या पोरीचं. पण आम्ही निश्चय केलेला स्वतः बरोबर इतरांचेही रक्षण करता आले पाहिजेच. म्हाळसाराणीच्या इच्छेखातीर आम्ही 6 भाषाही शिकलो. मराठी, संस्कृत, उर्दू, अरबी, फारसी, कन्नड, रामायण, महाभारताबरोबर नामदेवांची गाथा, कबीरांचे दोहे, कुराण, बायबल आम्ही वाचलंय आणि समजूनही घेतलं. आणि आमच्या मनात एक प्रश्न निर्माण झाला, धर्म म्हणजे काय? धर्म म्हणजे मानव सकल कल्याण की कर्मकांड? आम्ही तलवार चालवितो कुणासाठी? परकीयाची चाकरी आम्ही का करायची? झुंजे झुजणार आपण, मरणार आपण आणि मारणारही आपण. आणि कसला आलाय बादशहा, कसला आलाय.
पारतंत्र्यातलं मुरदाड जगणं, सगळे विचार आमच्या मनात एक वादळ निर्माण करत होते. अवधी रयत अत्याचाराला कंटाळली होती. अबलांचा आर्त किंकाळ्यांनी शाद्रीला जाग येत नव्हती. जणू प्रतिकार शक्तीच संपली होती. तो अन्याय अत्याचार पाहून तळपायाची आग मस्तकात जायची. आम्हाला प्रश्न पडला. आम्ही वडिलांना विचारले, हे कुणी का संपवत नाही? अहो, स्वतःसाठी का झुंजत नाही? लखोजी राजांनी उत्तर दिले, मराठ्यांनी अस्मताकडे बघून तुताऱ्या फुकल्या, हर हर महादेव गर्जनेत ढाल तलवारी लढल्या, ढाल तलवारी लढल्या. पण हा समाज एक संघ नाही तर विखुरला गेला आहे. जात धर्माची उतारम पक्की झाली आहे. पारतंत्र्याची चीड नाही, स्वातंत्र्याची ओढ नाही. जिजा समाजाला बांधून ठेवतो तो एक स्वातंत्र्य विचार. आम्ही पुन्हा विचारलं, एका विचारासाठी काय करावं? शब्दांची जुळवणी करत पुन्हा वडिलांनी उत्तर दिलं, बेटा, जिथे रयतेचा छळ होतो, रक्ताचे पाट वाहतात, तेथे गवतालाही भाले फुटतात. माती तुम्हाला सहस्र कोमांना जगण्याचं दान मिळतं हे स्वातंत्र्य त्या सूर्यामुळे. पण हा सूर्य असा सहजासहजी वर येत नाही. त्याच्यासाठी पारतंत्र्याचा श्वास कोंडावा लागतो. मनगटात बळ आणून तलवारीचे घाव घालावे लागतात. माणूस जातीला पेटावं लागतं. अहो, मुर्दाड शरीराला जागं करावं लागतं. पेटत्या मशाली हाती द्याव्या लागतात. एक एक शब्द आम्ही आमच्या मनात साठवत होतो. विचार आला, हे यमुनाई, किती सोचलस? यवनांनी कापून फेकून दिलेल्या माझ्या लेकरांची प्रेतही तू वाहून नेलीस. अब्रू लुटून नेलेल्या लेकी सुनांना काठावर स्थान दिलंस. पेटती आग विझवत राहिलीस. पण आता विझवत विझवत बसायचं नाही, आता फक्त पेटायचं. आणि ते कसं पेटायचं हे आम्ही तुला सांगू. शहाजी राजांना हा आमचा स्वभाव ठाऊकच होता. शहाजी राजे आणि आमचं लग्न झालं. आमच्या मनामध्ये स्वातंत्र्याची पहाट होऊ लागली होती. आमच्या पोटामध्ये अंकुरही वाढू लागलं होतं. आम्हाला विलक्षण डोळेही लागले होते. पण आम्हाला मेवा मिठाई किंवा सुगंधी सरबते हे नको होते. आमचे डोळेच वेगळे होते. आम्हाला हत्तीवर बसावेसे वाटत होते. चिलखत चढवून लढाया कराव्यास.